आराध्य दैवत श्री विघ्नहर्त्याला साष्टांग प्रणिपात. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. सामाजिक ऐतिहासिक देखाव्यांची परंपरा कायम ठेवत याही वर्षी साभिमान सादर करीत आहोत एक सजीव देखावा.
चक्रव्यूह शो मध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातील ज्वलंत प्रश्नावरील हे विचार मंथन. हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या आपल्या पवित्र भारतीय संस्कृतीवर आजपर्यंत अनेक आक्रमण झाली, पण तरीही आपली जीवनमूल्य जोपासणारी जाती धर्मा पलीकडील आपली ही भारतीय संस्कृती निश्चितच संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. म्हणूनच राक्षसी वृत्ती हे बिघडवण्यासाठीच वारंवार षडयंत्र करीत आहे. हे मोह मायारूपी राक्षसी विचारांचे चक्रव्यूह भेदण्यासाठीच हा जागृतीचा आमचा संकल्प. कालाय तस्मै नमः. काळाच्या ओघामध्ये एकत्र समाज व्यवस्था, एकत्र कुटुंब व्यवस्था विखरू लागली आहे, विभक्त होऊ लागली आहे, दुभंगली जाऊ लागली आहे. विचारांनी आणि मनाने सुद्धा बघता बघता खेड्यापाड्यांमध्ये देखील या बदलत्या संस्कृतीने शिरकावा केलेला आहे.
देखी क्या मेरे को? अरे नहीं देखा. अरे बोल ना, मेरे को देखी कि नहीं? हाँ, मेरा तो देखा, पर उसने नहीं देखा.
तेरी झलक अशर्फी सिवली नैना मदक बर्फी.
चित्रपटांच्या, मालिकांच्या, सोशल मीडियाच्या, वेब सिरीजच्या या सर्वांच्या जणू अधीनच झाली आहेत आपली ही समाज मन आणि चुकीच्या विचारांच्या मोहमायेच्या मृगजळा पाठीमागे धावत सुटलेली आहेत ही अधीर मन.
हा हॅलो. अरे हो रे, अरे सर आमच्याच घरी आलेत. हा, आपण एक काम करूया, आपण तोपर्यंत डान्सची रिहर्सल करूया, बाकीचं सर आल्यावर बघूया. चला मी आलोच.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली, अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. डबल शिटा घेऊन निटा, डबल शिटा घेऊन निटा, तिनं मारली मिठी मला ध्यान.
ए,
काय झालं बाबा, कधी येणार आहेत सर?
अरे सरांची अजून नाटकाची स्क्रिप्ट तयार नाहीये.
हे फोन तरी करून बघा की किती वेळ झाला.
अरे थांबा यार, सर येतील एवढ्यात.
येतील एवढ्यात, येतील एवढ्यात. अरे मग तोपर्यंत आपण काय करायचं?
हे तोवर चला सुट्टा मारून या.
अरे सुट्टा म्हणजे काय?
<laughs> तुला माहिती नाही सुट्टा म्हणजे काय?
हा?
चल सांगतो तुला. अरे सुट्टा म्हणजे गांजा, डायरेक्ट ढगात.
काय?
<laughs> आयुष्य एकदाच मिळते भावानू, आयुष करायची, मजा मस्ती करायची. चला घेऊया जरा जरा. हा? एक एक कस, हा?
अरे पण हे बाबानू, तुम्हाला जे काय करायचंय ते तुम्ही करा. तुमच्या बरोबर सरांनी मला बघितलं तर मला ओरडतील ते.
काय उगाच घाबरते रे, सारखं बघल तुला नको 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 नको.
नाही नाही, तुम्ही जावा.
चंद्रावर पाऊल ठेवण्यासाठी अग्रभागी असणाऱ्या संस्कारमय, आपल्या परंपरांची जपणूक करणाऱ्या शास्त्रज्ञ भगिनींची विज्ञानमय पाऊलवाट एकीकडे काय संदेश देते आणि दुसरीकडे अजूनही खोट्या चंद्रतारांच्या आमिषामध्ये, मोहमायेमध्ये गुरफटत चाललेली ही समाजाची बिकट परिस्थिती.
ए, ए, थांब. नको हे. ए, ए, बंद कर हे, बंद कर हे तुझं नाच गाणं.
का का पण? आणि तुझा काय संबंध? माझ्या मित्रांमध्ये मी एन्जॉय करायचं नाही काय? आणि बाबा, आई, तुम्ही पण याच्यासोबत आलात माझ्या मागावर? माझ्यावर एवढा अविश्वास? मी आता लहान नाहीये, कळतंय मला कसं वागायचं ते.
अरे बाळ, तसं नाही.
बाबा, माझा काय संबंध? माझा काय संबंध? अहो, मी रक्ताचा भाऊ आहे हिचा. विसरली का ही? बाबा, बाबा, हिला विचारा, या मित्र मैत्रिणीचा काय संबंध आहे ते? कोण आहेत हे? काय नावं काय आहेत त्यांची? आणि हे कोणत्या गावचे आहेत ते? काय ओळख काय यांची? एकदा चौकशी कर, मग समजेल तुला. कळलं?
चौकशी करत पाठीमागं आलायस ना तू. मला ठरवू दे ना मी कुणाशी मैत्री करायची ते. आणि हे तू मला शिकवू नकोस, समजलं?
काय मला शिकू नकोस? काय शिकू नकोस? विचार यांना. एवढ्या महागड्या गाड्या, या महागड्या वस्तू, हे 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 पॉश कपडे आणि उधळण्यासाठी एवढा पैसा यांनी कुठून आणलाय ते? काय काम करतात हे? विचार त्यांना, समजेल तुला खरं काय आणि खोटं काय ते.
बाबा, याला सांगा माझ्या फंदात पडू नकोस म्हणून. आणि माझ्या मित्रमैत्रिणींबद्दल बोलण्याचा याला काहीही अधिकार नाहीये. आणि तू काय करतोस हे मी कधी विचारलंय? चार टवाळखोरांच्या बरोबर चौकात पडून असतोस ना?
अरे अरे, दोघांपैकी एकानं तरी थांबा जरा, का रस्त्यावर तमाशा करणार आहात? देवा, पोटाला चिमटा काढून जगतो आम्ही यांच्या भविष्यासाठी, आणि हे काय बघतोय?
बाबा, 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 हिला समज द्या. चुकीच्या जाळ्यामध्ये अडकत निघाली ही. नंतर तुम्हालाच पश्चाताप होणार आहे बाबा.
बस बस झालं, बस.
बाबा, ही लाडकी आहे ना तुमची? डोळ्यावर पट्टी बांधली आहे तुम्ही दोघांनी, ती सोडा. डोळ्यावरील मायेची पट्टी सोडा आणि बघा उघड्या डोळ्यांनी बाबा, काय चाललंय ते कळेल तुम्हाला.
ज्या गोष्टी आम्हाला मिळाल्या नाहीत म्हणून त्या तुम्हाला देण्याच्या नादामध्ये आम्ही काय करून बसलो हेच कळेना झालंय आम्हाला. चक्रावून गेलाय डोकं, अगदी चक्रावून.
हेच प्रेम, हीच माया, जणू चुकलंच आमचं. कसं वागायचं हल्लीच्या पोरांबरोबर काही कळत नाही.
होय, खरंच. चला चला, कधी कधी वाटतं या शहरापेक्षा ते आपलं पूर्वीचं गावच बरं होतं.
थांबा बाबा, थांब गाई जरा. ए साहिल, चल, तुझे भी मेरे साथ आज गांव चलना है. ये हमारे घर वालों को कुछ पूजा पाठ करनी, ये लोग कुछ भी करते रहते हैं.
नहीं नहीं, मैं नहीं आएगा.
अरे क्यों नहीं आ सकता तू? क्या प्रॉब्लम है तुझे?
मैं नहीं आ सकता. आज शुक्रवार का दिन है, मुझे भी जाना है.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार, कसल्या भिंती, कसलं घरट, कसला हा संसार, कापना होना व्यवहार.
काही वर्षानंतर. काय रे बाबा, हे पाखरांचा आणि किरकिरांचा आवाज सगळं कसं विचित्रच वाटतंय. त्या तिचं पाऊल बी उचलणं झाले. जानकी, अगे जानकी, उचल की पावलं पटापटा. अगं कडूस पडायला लागले. काय भान बिन आहे का नाही तुला?
भान नसतं काय झालं? आणि एखादा दिवस उशीर झाला तर काय होतं या? उद्या सवड नाही लावायची, निपाणीला जायची नाही.
मी का बोला?
होय, अहो गिरडीची जाऊ आणली नाही का परवा दिवशी? तिची माती नाही उद्या. अगं आई गं, आ, आ.
अगं काय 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 झालं? काय काटा बिटा लागला काय?
होय हो. आई गं, काटाच लागला वाटतं. कुठल्या गाव तोंडाला माझं रगत लागायला लागले कुणास ठाऊक. आई गं.
बस बस, मी बघतो, थांब. अगं पाय हलवू नकोस, थांब.
अहो अहो सावकाश हो. आई गं, आ, आ,
तुझ्या मायला चांगला शिरपर्यंत घुसल्याला वाटतं.
आ.
जानकी, अगं आज आमुष आहे ना?
अहो आजची आमोशा खरी नाही, उद्याची धुळीची आमोशा ती खरी म्हणायची. पण काय हो, असं काय विचारताय ते?
अगं ते चेअरमन फटावीच्या जागेवर सोडून आपण
माहिती हो?
ध्यानातच आहे माझ्या.
काय हो तुम्ही बी असं कसं विचारला? माहिती नाही ना तुम्हाला ही बाधिक जागा आहे ती? बिन काय ठेवतं पुढे कसं जायचं आता?
काय होईत नाही, तुला सोडतो आणि मी येतो माघारी करतो. उठल्या का नाही अजून ती? पण धारा काढून झाल्या तरी मी तिचा गोट्यात अजून पत्ता नाही.
अरे उठली असेल ती कवाचीच, मागं बंब पिटवत असेल बघ.
अहो नाना, रातभर तापानं भणभणतीया आणि बडबडतीया.
असं रातच्याला तर बरी होती की.
जानके, अगं आवडलंच का नाही? दोन वेळा त्या बायका बोलवून गेल्या तरी मी तुझा अजून आटपं ना की.
ಆ ಜೀವ ಮೋಶಿಗೋ ಹೋತು ನಂದು ಮತ್ತು ಆ ಒಂದು ಕಾಟಿ ಬೇರೆ ಎಲ್ಲ. ನಾನಾ वेळ नाहीये माझ्याकडे. अमावस्येचा शुभ दिवस आहे आज. खूप कामं पूर्ण करायची आहेत मला. ಆದಕ ನಾನು ನಿಂತು ಗಿಡ್ಡ ಹೆಂಡದೈನ ನಂದ ಹಸು ಜೀವಗೆ ಇಪ್ಪತ್ತ ಅಂತೀದ.
नाना गेली असं का? अहो असं विचित्रच बडबडते रातपासून. ए जानके, तिकडनं आल्यावर बघ कामाचं. हं?
अगं मातीचा कार्यक्रम आहे, किती उशीर लागते त्याला? आवडेल लवकर, चार घास खात तिथंच आणि आधी की मग कर आमचं जेवण.
होय होय, अरे सगळ्या बायका निघाल्या, तू नाही गेलीस तर पिसाने परत दिसायचं नाही ती. आणि बघ, निवडाची पिशवी न्यायची विसरशील ना. हा.
ती कशी दिसेल? आज नैवेद्याचीच वाट बघतोय मी. नुसत्या चिरमुरे फुटाण्यावर भागणार होय? आज सगळे नैवेद्य आणणार आणि ती कोणती कशा चिंतकात नसणार. जायला पाहिजे मला, वेळ खूप झालाय.
होय होय, मग जा तर झटक्यात. होय, म्या बी जाऊन येतो हिरीवर. इंजनाला बी नारळ द्याय पाहिजे आज. बर, तू बी कोल्हापूरला जातोस ना? होय.
होतं निघतोय बघा.
हा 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 हा.
अरे हच्चा, ಅಮಾವಾಸ್ಯಾದ ರಂಗ ನಂದಾರ್ಥ ನಿನಗೆ ಸಾವಿರದ ಜಯಂತಿ.
नाना, अहो असा अंधारात का बसलाय का?
होय, अरे आलास? बरं झालं बाबा.
नाना, अहो काय झालं? अरे घाबरलाय का? आणि जानकी कुठे?
जानकी हा, हे हाय की आतच आहे. खरं पोरा मोहन, तू सकाळी गेलास, तुझ्या मागणं मी बी हिरीवर गेलो. आल्यावर वाटलं कालचं शिळपाक काय असेल ते खायचं मोकळं व्हायचं. तुझी बायको गेली असेल मातीला, पण बघतो तर काय, ती घरातच आहे.
काय?
होय, याची तू वागायला लागल्या, भान नसल्याचं बडबडतीया. सकाळपासून एकाच जागेनं बसली ती अजून तशीच आहे बघ. हाक मारली की भडकल्यागत करतीया. पण तिचं वागणं काय कळत झाले बाबा.
काय सांगताय सर? जानके, हे जानके.
ओरडू नकोस. वेळ कमी राहिलाय, जायला पाहिजे. सांगितलं ओढ्याला, टेंपराच्या जाग्याला. आज बाहेर माझा रंग.
सकाळपासून हेच चालू आहे पोरा. मला तर जरा एक विपरीतच वाटते बघ.
ए जानकी, अगं काय दोस्त का फिरलं का काय तुझं? हा, सकाळचा ताप उतरला का नाही अजून?
मी तुझी जानकी नाही. कोणाची पिशत आहे मला अडवायची?
नाना काय झालं?
ए नवऱ्याचा गळा धरतीस बाई, सोड.
अरे पांडवा, काल रात्रीपासून माझ्या सुनाला त्या पिपळावल्या झोटिंगानं धरलंय बघ.
काय पांडीच्या पिंपळावरच होती, तो तर कानाडा समजून घालतीये. रातच्या इकडे हे जर झाड इथलं सोडलं तर ही बाई काय हाताला लागायची नाही. आता बघ की काय अवस्था झाली तिची. होय होय, खरंय पांडवा, ती काय आम्हाला आटपायची नाही, तिला देवाऱ्याच्या खोलीतच कोंडूया.
किसना, अरे रात्रीचा प्रकार बघितल्यापासून रातभर झोप नाही मला. नेमकं काय झालं असेल रे मोन्याच्या बायकोला?
पांडवा, माझा बी डोळ्याला डोळा नाही मारता. आणि एकटी बाई आपला दोघा चौघांना आठवला. आई बी तिला आणलं एका सगळ्यांनी तिनं. होय होय तर. आणि काय माझा रात्री बसायची वेळ आली मूर्ती बघून. आता काय प्रकार असेल एवढं एवढं मी समजेना होय तुला. म्हणजे अरे कशी बडबड करी ती बघितलं नव्हता. 100% मोन्याच्या बायकोला लागार नाही जाम, यात ते मात्र शंका नाही बघ पांडवा.
किसना, अरे तिला लागलंय का दुसरंच काय झालंय हे तुला काय माहित रे? हे बघ, एखाद्या गोष्टीचा जर जास्त विचार केला किंवा कुठल्या तरी घरच्या गोष्टींचा मनावरती जादा ताण झाला तरी सुद्धा असं घडू शकतं बरं का. म्हणजे अशा काही विचारांनी तिचा स्वतःवरचा ताबा सुटला असेल, म्हणजे कदाचित मला वाटतं बरं का.
नाही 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 नाही, किसना म्हणतोय तेच बरोबर आहे. अरे असले लय प्रकार आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितले, तिला लागारच असणार.
अरे विज्ञान खूप पुढे गेलंय, फक्त तुम्हीच मागे राहून असल्या थोतांड गोष्टींची पाठराखण करताय.
श्रीपाद, मोन्याच्या बायकोला काय तुझं विज्ञान सरळ करणार आहे होय?
होय बा, होय, विज्ञानच करू शकतो. अरे तिला एखाद्या मानसोपचार तज्ञाकडे नेण्याची गरज आहे. हे बघा, तिच्यावर योग्य ते उपचार झाले ना तर ती पूर्णपणे पूर्ववत होईल. आणि विश्वास ठेवा माझ्यावर.
अरे तुझ्या त्या तज्ञाकडे खुळ लागल्यावर नेत्यात रे, झपाटल्यावर नाही.
आणि ही सर्व प्रेरणा शक्ती आपल्या धर्मसंस्कारामधूनच आणि आध्यात्मिक ज्ञानामधूनच प्राप्त होते, ज्याला तुम्ही आम्ही आता अंधश्रद्धा म्हणून पाहत आहोत.
नमस्कार नमस्कार.
अरे वा, आपण आलात. गावची आठवण ठेवली, बघून बरं वाटलं. आज संध्याकाळीच दैवाचं दर्शन देखील घडेल आपल्या सर्वांना आणि ही सर्व तयारी त्याचीच चालू आहे.
होय खरंच, आमच्या कुटुंबातले देखील काही प्रश्न आम्हाला विचारायचे आहेत. सध्या सध्या फार गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये आहोत आम्ही सगळेजण. म्हणूनच दर्शन देखील होईल आणि काहीतरी मार्ग मिळेल ही अपेक्षा घेऊन आलो.
काही हरकत नाही, दैव तर सारं जाणतोच आहे आणि कदाचित असेच समजा हे दैवाचंच बोलावणं आहे. या तुम्ही आता. बघा, हे जे काही चाललंय ना हे मला पटत नाहीये. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? होय, तेच म्हणतो मी. अहो, या सगळ्या रूढी परंपरा ना, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. तर अजून सुद्धा ही भोळी गावकरी माणसं हे सगळं कशासाठी करतायत? अरे अरे, या अंधश्रद्धा नाही, ही आपली परंपरा आहे आणि हाच आपला धर्माचा आधार आहे. काय धर्माचा आधार आणि काय परंपरा? रिडिक्युलस. ज्या चंद्र सूर्याची ही लोक पूजा करतायत ना आणि त्यांना नैवेद्य दाखवतायत, अहो त्या चंद्रावरती आता आपलं विज्ञान आणि आधुनिक टेक्नॉलॉजी तिथे पोहोचली सुद्धा. अहो बदला थोडं स्वतःला, शिका आणि सुशिक्षित बना.
हो ना, यांच्यामध्ये कुठे बदल होतोय? हे फक्त चाली रीती रूढी परंपरा करत बसले, आमच्या वैयक्तिक जीवनात ढवळाढवळ करत बसले की.
अगदी बरोबर.
यांचा काय अधिकार आमच्या प्रायव्हेट लाईफ मध्ये लक्ष घालायचा?
बाळ बाळ, तुम्ही नक्की शिकलात, आनंद आहे आम्हाला. विज्ञानानं प्रगती केली हे देखील खरं आहे, पण काही प्रश्नांची उत्तरं विज्ञान देखील त्या उत्तरांचा शोध घेते अजून.
तुमच्यासारख्या मूर्खांना या अशा ढोंगी लोकांचंच खरं वाटतंय. गावंढळपणा आहे हा सगळा.
बरोबर आहे तुझं, कारण तू कधी शोधलंच नाही या विज्ञानाच्या ज्ञानाच्या मूळ आधाराला. अरे हजारो वर्षाची परंपरा असलेल्या धर्म संस्कृतीला तू कधी ओळखलंच नाही. शेकडो वर्ष तपश्चर्या करून आपल्या ऋषी मुनी साधू संतांनी लिहून ठेवलेले वेद पुराण तू कधी वाचलंच नाही. हो! कोण होते ते ऋषीमुनी साधू संत ज्यांच्या लेखणीमधून रचनेमधून या साऱ्या सृष्टीचे ज्ञान ज्यामध्ये साठवून ठेवलेलं आहे ते तू कधी ओळखलंच नाही. या देवदेवतांची पूजा का करतात तू कधी समजलंच नाही. या सृष्टीचा रचनाकार कोण आहे? अरे परमेश्वराचा अस्तित्व जाणण्यासाठी, ज्याला उमजण्यासाठी तुला आधी धर्म समजायला हवा.
ज्या धर्मग्रंथांमध्ये, भगवद्गीतेमध्ये संपूर्ण मानव जातीला जगण्याचा मार्ग मिळतो, तो आधी तू वाचायला हवा. ज्या विचारांच्या वाटा तू शोधतोय त्याची मुळे तुला यामध्येच सापडतील, इथेच सापडतील. तेव्हाच ठरव या सर्व श्रद्धा का अंधश्रद्धा. आणि बाळ, तू आपल्या पवित्र रामायणाला विसरलीस वाटत. सीता मातेचे अपहरण करण्यासाठी रावणाने देखील साधूच्या वेशामध्ये येऊन सीता माते पुढे लक्ष्मण रेखा ओलांडण्याचे धर्म संकट उभे केले. तेव्हा तू तुझ्या मर्यादा ओलांडण्याआधीच समाजामध्ये वेश बदलून फिरणाऱ्या राक्षसांपासून स्वतःला वाचव. हा आग्रह नाही तर हा ज्ञान मार्ग मांडून ठेवलाय या ग्रंथ पुराणात.
मला मला माफ कर देवा, खरंच मला माफ कर. मी चुकीच्या मित्रमैत्रिणींच्या संगतीमध्ये माझ्या रक्ताच्या नात्यांनाच, माझ्या आई बाबांना, माझ्या सख्या भावाला सोडलं असतं आणि माझ्या धर्मालाच विसरले असते. या परकीयांच्या चक्रव्यूहात अडकले असते मी. मला माफ करा खरंच आई बाबा, दादा, मला माफ करा, माफ करा मला.
हॅलो हॅलो, फक्त आणि फक्त आणि फक्त 0 मिनिटं चालू होतोय.
लोक हो, समाजामध्ये आज अनेक राक्षस वेश बदलून फिरतायत. आपल्या पवित्र संस्कृतीवर, कुटुंब व्यवस्थेवर आणि समाज व्यवस्थेवर पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी, हे मोह मायारूपी चक्रव्यूह भेदण्यासाठीचं सुदर्शन चक्र म्हणजेच ज्ञान घ्या.
फक्त आणि फक्त आणि फक्त 0 मिनिटात चालू होतोय शो.
योग्य ज्ञानाला आत्मसात करा, विज्ञानाच्या वाटेवर प्रगतीच्या वाटा शोधा आणि आपल्या इतिहासाला जाणून खऱ्या.
हॅलो हॅलो हॅलो, न्यू बाल मित्र मंडळाचा देखावा फक्त आणि.